पुढच्या राजकीय रिपोर्टकडे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसेतून वंचितमध्ये गेलेले वसंत मोरेंनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. यावेळी वसंत मोरेंनी मनसेलाही खिंडार पाडलंय. तर ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी वसंत मोरेंकडे पुण्याची सुभेदारी सोपवली आहे. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
वंचितची साथ सोडून वसंत मोरे ठाकरेंकडे. वसंत मोरेंकडून मनसेलाही खिंडार. वसंत मोरेंचं वर्तुळ पूर्ण. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंच्या फोटोपुढे दंडवत घालून मनसेला जय महाराष्ट्र करणाऱ्या वसंत मोरेंनी मनसेला धक्का देत ठाकरे गटात प्रवेश केलाय. मात्र मी ठाकरे गटात प्रवेश केला नसून मी स्वगृही परतल्याची भावना वसंत मोरेंनी व्यक्त केली आहे.
साहेब, आज मी पुन्हा एकदा, मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे. साहेब, माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिलाय आणि आज आम्ही सर्वजण परत एकदा स्वगृही परततोय.
लोकसभा निवडणुकीपूर्वी वसंत मोरेंनी मनसेला जय महाराष्ट्र करत वंचितमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुणे लोकसभेतून वंचित मोरेंचं डिपॉझिट जप्त झालं आणि महिनाभरातच मोरेंनी प्रकाश आंबेडकरांचीही साथ सोडत ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे शिवसेनेपासून सुरू झालेला वसंत मोरेंचा प्रवास मनसे वंचित मार्गे पुन्हा शिवसेना ठाकरे गटापर्यंत पोहोचलाय. मात्र यावेळी वसंत मोरेंनी मनसेचे 17 शाखाध्यक्ष, 5 उपविभागाध्यक्ष, 1 शहराध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांनाही आपल्यासोबत ठाकरे गटात नेलंय. राज ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेत काम. 2006 मध्ये राज ठाकरेंसोबत मनसेत प्रवेश. 2007 पुण्यात मनसेचे नगरसेवक. 2012 ते 13 पुणे महानगरपालिकेत विरोधी पक्षनेतेपद भूषवलं. 2021 मध्ये पुणे शहराचे शहराध्यक्षपद. 2023 मध्ये शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी. 2024 मध्ये मनसे सोडत वंचितमध्ये प्रवेश. 1.5 महिन्यात वंचितला सोडचिठ्ठी. वसंत मोरेंनी शिवसेना ते शिवसेना ठाकरे गट असा प्रवास केलाय. त्यामुळे मी शिवसैनिकच असल्याचं मोरे ठासून सांगत होते. त्यावरूनच उद्धव ठाकरेंनी वसंत मोरेंना खोचक टोला लगावत पुण्याची सुभेदारी सुपूर्द केली आहे.
काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो. मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे.
खळखट्याक स्टाईलचे शिवसैनिक, त्यानंतर मनसेचे फायरब्रँड नेते अशी ओळख असलेले वसंत मोरे वंचित मार्गे ठाकरे गटात दाखल झाले. त्यामुळे वंचितकडून लोकसभा लढवूनही डिपॉझिट जप्त झालेले वसंत मोरे ठाकरे गटाकडून विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते.
त्यातच पुणे सत्ता बदलाचं केंद्र बनण्याची आशा उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सातत्यानं पक्ष बदलणारे वसंत मोरे ठाकरे गटात तरी स्थिरावणार की पुन्हा नवदार ठोठावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.